एका घनदाट जंगलात झाडं, आंबा, फणस आणि मोठी झाडं वाढलेली होती. झाडांची छाया इतकी होती की सूर्याचा पण प्रकाश आत यायचा नाही. त्यामुळे तिथे वाघ, लांडगा आणि वेगवेगळे प्राणी राहत होते. जंगलांच्या जवळच एक छोटं गाव होतं. तिथं एक म्हातारी आजी राहत होती. ती एकटीच होती आणि तिला आपल्या लेकीची खूप आठवण यायची. एक दिवस आजीनं ठरवलं, मी आता माझ्या लेकीकडे जाणार, खूप दिवस झाले भेटले नाहीये. पण लेकीचं घर होतं जंगलाच्या दुसऱ्या टोकाला. तरीही आजी धिटूक होती. ती निघाली झप झप चालत. चालता चालता तिला एक लांडगा भेटला. लांडगा म्हणाला, ए म्हातारी, मला खूप भूक लागली आहे, मी तुला खातो आता. आजीलाही भीती वाटली, पण ती हुशार होती. ती म्हणाली, अरे लांडगा भाऊ, माझ्यात काय खाणार, फक्त हाडं राहिली आहेत. माझ्या लेकीकडे जाते, तूप रोटी खाईन, जाड होईन, मग येताना तू मला खा. लांडगा म्हणाला, बरं, पण लवकर परत ये. पुढे गेल्यावर तिला वाघ भेटला. वाघ म्हणाला, थांब म्हातारी, आता मी तुला खाणार. आजीनं पुन्हा युक्ती लावली. ती म्हणाली, वाघोबा, मी खूप अशक्त आहे, लेकीकडे जाईन, तूप रोटी खाईन, जाडजूड होईन, मग तू खा मला. वाघ म्हणाला, ठीक आहे, पण उशीर करू नकोस. आजीनं लेकीकडे जाऊन आनंदाने काही दिवस राहिली. तूप, लोणी, गरम गरम भाकरी खाऊन ती जरा गोलसर भोपळ्यासारखी झाली. तिनं लेकीला म्हटलं, बाई ग, आता मी घरी जाते. लेक म्हणाली, आई थांब ना अजून. पण आजी म्हणाली, नको ग, जंगलात लांडगा आणि वाघ माझी वाट बघतायत. लेक हुशार होती. तिनं मोठा भोपळा आणला आणि आत खोदून टाकला. ती म्हणाली, आई तू यात बस, कोणी तुला ओळखणार नाही. आजीनं भोपळ्यात बसून आवाज दिला, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. भोपळा गोलसर फिरत चालू लागला. रस्त्यात वाघ भेटला. तो म्हणाला, अरे भोपळ्या, म्हातारी दिसली का तुला? भोपळ्यातून आजीने आवाज केला, म्हातारी बितारी मला माहित नाही, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. भोपळा पुन्हा पळाला. वाघाला संशय आला. तो मागे धावू लागला. वाटेत लांडगाही भेटला. दोघांनी भोपळा थांबवला. भोपळा उघडला आणि आजी बाहेर आली. लांडगा म्हणाला, अगं म्हातारे, तू मला फसवलंस. वाघ ओरडला, मी खाणार हिला. लांडगा म्हणाला, नाही, मी खाणार. ते भांडायला लागले. आजीनं संधी घेतली, पुन्हा भोपळ्यात बसली आणि पळाली. चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. वाघ आणि लांडगा भांडतच राहिले आणि आजी सुखरूप घरी पोहोचली. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. संकटातही डोकं शांत ठेवून युक्ती वापरली तर आपली सुटका होऊ शकते.
La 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 la. Hey, I'm a Edu Eduillumine from a magical cloud world where every day is full of learning and shine.